आज मी आयुक्त म्हणून म्हणजे रुक्मिणीबाई हॉस्पिटलला भेट दिली, पण ते जाताना ॲज अ कॉमन मॅनच गेलो. मग तिथे केस पेपर घेऊन एमर्जन्सी वॉर्डला किंवा ओ पी डी वॉर्डला, फार्मसी वॉर्डला असे सगळे ठिकाणी भेट दिली. परवाची पण घटना आपले रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये जी घडली होती त्या दृष्टीने, त्याचबरोबर आपली आरोग्य सुविधा कसे सुदृढ होऊ शकते, कल्याण डोंबिवली नागरिकांना चांगली सुविधा कसे भेटेल, हेच उद्देश आमचा आहेत आयुक्त म्हणून, आणि प्रशासनाचीही त्याची सूचना आहेत, शासनाची सूचना आहेत. म्हणून आज गेल्यावर आपण म्हणजे मी स्वतः, त्याचबरोबर मग नंतर सगळे डॉक्टर्स आणि सगळी टीमही आलेत. आपण वन टू वन सगळी गोष्टी चेकही केली. जे काही सुधारणा करण्याची गरज आहे त्याच्याबद्दलही सविस्तर चर्चा करण्यात आली. ओ पी डीमध्ये पेशंट्सला कसे योग्य रीतीने जलद गतीने त्यांना डॉक्टर भेटेल, ट्रीटमेंट होईल, औषध देताना विशेष करून आपल्याकडे सगळी औषधी असायला पाहिजे, आपण मोफत देतो, बाहेरची कुठलीही मेडिसिन देत द्यायचे नाही किंवा पेशंटला बाहेर जावं लागेल असं होता कामा नये, याच्याबद्दलही मी एक तिथे सांगून आलो आहेत. त्याचबरोबर ऑपरेशन निमित्त काही आपण गोष्टी वाढवू शकतो याच्याबद्दलही सविस्तर चर्चा झाली. डॉक्टर्सनी राऊंड the clock, नर्सेसनी round the clock जे ड्युटीज आहे त्याच्याबद्दलही पाहणी करण्यात आली, तपासणी करण्यात आली, त्याच्याबद्दलही सूचना देण्यात आली आहे. आणि विशेष करून एक रेफरल जे आपण करत असतो, मग अनावश्यक रेफरल आपल्या हॉस्पिटल्सवरून होणार नाही, ते एक खबरदारी आपल्या डॉक्टर्सनी घ्यायचे. आणि रेफरल जर करावंच लागेल सिरियस पेशंटला गरजेप्रमाणे, डॉक्टरची ॲडवाईसप्रमाणे, मग ते रेफरल जलद गतीने वेळेवर झाला पाहिजे ॲम्ब्युलन्समार्फत, त्याचे एक सिस्टम तयार करण्याची सूचना दिलेली आहे. आपले जे डॉक्टर दीपा शुक्ला मॅडम आहेत त्यांनाही जबाबदारी दिलेली आहे की सगळी गोष्टीची तपासणी करून हे सगळे सिस्टम्स व्यवस्थितपणे चालतील याची दररोज मॉनिटरिंग त्यांनी करायचे आणि मला रिपोर्ट करायचे. तर या दृष्टीने आपली आरोग्य सुविधा सुदृढ करण्यासाठी आजची माझी व्हिजिट होती.